आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेल्या सोनवद प्रकल्पाची पाटबंधारे खात्याच्या हलगर्जीपणामुळे दुरावस्था. गेल्या 15 दिवसापासून पांझरा नदीत अक्कलपाडा धरणातून पाणी सोडण्यात आले होते. सदर पाणी कुठेही न अडवता डायरेक्ट तापी नदीत जाऊन मिळत आहे. तरी पांझरा नदीचा एक्सेस फ्लोवर सोनवद धरण भरले जाते. अद्याप जुलै उलटून देखील सोनवद धरणात पाणी पोहोचलेले नाही. पाटबंधारे खात्याची सर्रासपणे अरेरावी व मनमानीपणा लक्षात येतो, असे नागरिकांचे म्हणणे आहे. सोनवद धरणासाठी जी पाटचारी आहे त्या पाटचारीत काडी कचरा, गवत, प्लास्टिक खूप घाणीचे साम्राज्य आहे. त्यामुळे फ्लो अडवला जातो. सोनगीर धरण परिसरातील शेतकऱ्यांनी वेळोवेळी पाटबंधारे अधिकारी व पाटबंधारे प्रशासन येथे निवेदनं सुद्धा दिली आहेत. वेळोवेळी पाठपुरावा करत असतात. सोनवद प्रकल्पासाठी जी पाटचारी आहे तिच्यातील घाणीचे साम्राज्य बघता सोनवद प्रकल्पात येणाऱ्या काळात पाणी पोहोचेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना वाटत नाही. स्वराज्य न्यूजच्या प्रतिनिधींनी संबंधित धुळे नंदुरबार पाटबंधारे तांत्रिक विभाग अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता अधिकाऱ्यांकडून सोनवद प्रकल्पाची पाटचारी साफसफाईचा पाखराण कार्यक्रम माजी कार्यकारी अभियंता यांनी उशिरा पाठवला म्हणून पाटचारी साफसफाई संदर्भातील पाखरा कार्यक्रम हा मे महिन्यातच होणे आवश्यक होते, परंतु आधीच्या कार्यकारी अभियंत्यांनी त्या संदर्भात पाठपुरावा करण्यात दिरंगाई केली म्हणून पाटचारीची साफसफाई वेळेत होऊ शकली नाही. ती साफसफाई अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आता सुरू आहे व सोनवद प्रकल्पात आतापर्यंत 150 MCQ पाणीसाठा शिल्लक आहे व शेतकऱ्यांच्या आणि स्वराज्य न्यूजच्या स्टिंग ऑपरेशनमध्ये वेगळेच तथ्य समोर आले आहे. साफसफाईचे काम खूप मंदगतीने सुरू आहे व कॅनॉलच्या तोंडाशी अजूनही घाणीचे काडी कचरा, वृक्षवेलीचे साम्राज्य बघता सोनवद प्रकल्पात पाणी पोहोचणे कठीण वाटते.
त्या प्रकल्पामध्ये पाणी यायला पाहिजे अशी काहीतरी शासनाने व्यवस्था केली हवी, करायला पाहिजे होती. ही 2 महिन्यापूर्वी करायचं काम अजून सुद्धा ते स्थगित आहे. तर येणार कसं? पाणी जर आलं नाही, धरण भरलं नाही तर पूर्ण परिसरातले शेतकरी यांचं मोठं नुकसान होईल. तरी या गोष्टीकडे शासनाने लक्ष द्यावं आणि ते सर्व घाण साफ करून धरण भरावं अशी विनंती.
सरांना, माले साहेबांना जवळजवळ आम्ही 20 तारखेला किशोरदादा वालखेड्याचे जे माजी आता सरपंच आहेत त्यांनी निवेदन दिलेलं होतं आणि त्याच्यापूर्वी प्रकाश मास्तरांनी पण दिलेलं होतं आणि त्याच्यापूर्वी छोटू पाटीलांनी पण दिलेलं होतं की धरण भरायला पाहिजे. ते ॲक्च्युअलमध्ये काय झालेलं आहे, जी डोंगरगाव धरण ते जी पांझरा नदीपर्यंत जी मधली पोटचारी तिच्यामार्फत जे पाणी येतं ते पाणी आता जवळजवळ 14-15 2 महिने होऊन गेले पावसाळ्याला, तर एक थेंब पण पाणी तिथपर्यंत पोहोचलेलं नाही धरणापर्यंत. आणि त्याला कारणीभूत आहे धरणातली जी चारीचं घाणीचं सामातलेलं आहे. जवळजवळ त्या अधिकारी आम्ही कायम होत राहतो की दुसरा पूल समजा जो सुटलेला आहे ते दुसऱ्या पाणी समजा मार्गावर आहे, पण त्यापूर्वी पण त्यांनी काम आतापर्यंत आता जवळजवळ काम चालू आहे का ते हो सांगता, पण ॲक्च्युअलमध्ये आम्ही 5 दिवसापासून त्या चारीवर फिरत असताना आम्हाला हे दिसतंय की 2 जे JCB आहेत ते त्याच जागेवर पडलेले आहेत, फक्त त्यांना कुठे हालचाल नाही, 5 दिवसापासून जसे आहेत तसेच आहेत. आणि साहेब सांगतात काम चालू आहे. तर माले साहेब जर दुष्काळ पडला तर याला कारणीभूत.
मालेगाव बॉम्बस्फोट निकाल, सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता, NIA विशेष कोर्टाचा निकाल. महाराष्ट्रातील 2008 साली झालेल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात NIA विशेष न्यायालयाने निकाल सुनावला. या प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या 2008 साली झालेल्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल तब्बल 17 वर्षांनी आला आहे. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आज मुंबई सत्र न्यायालय विशेष NIA कोर्टाद्वारे हा निकाल जाहीर करण्यात आला. यात संशयित आरोपी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यासह 7 जणांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी NIAने न्यायालयाकडे केली होती. विशेष न्यायालयाने निकाल देताना 17 वर्षानंतर सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यामुळे हिंदुत्ववादी संघटनांचा जल्लोष, फटाके वाजविण्यास बंदी, हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि पोलिसांची बाचाबाची. हाजी MK junior कॉलेजचे फलक अनावरण व सहाय्यक पोलीस निरीक्षक भामरे साहेब यांच्या हस्ते गणवेश वाटप. दिनांक 31 रोजी निजामपूर जैताणे येथे इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत उर्दू माध्यमिक शिक्षण होते. उर्दू माध्यमिक विद्यार्थ्यांना 11वी 12वीसाठी नंदुरबार धुळे येथे जावे लागत होते, परंतु अल्पसंख्याक मुली असल्यामुळे पुढील शिक्षण बाहेरगावी जाऊन घेणे शक्य नव्हते. म्हणून खानदेश सेवा मंडळाने हाजी MK junior college सुरू करण्याचा निर्णय घेतला. सन 2025 शैक्षणिक वर्षापासून 130 अल्पभाषी विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन ज्युनियर कॉलेज सुरू करण्यात आले. ज्युनियर कॉलेज फलक अनावरण माजी सरपंच सलीम पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भानुबेन वाणी पब्लिक स्कूलचे अध्यक्ष लक्ष्मीकांतभाई शहा, प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक निजामपूर पोलीस स्टेशनचे मयूर साहेबराव भामरे, निजामपूरचे सरपंच शीतल शाह, संस्थेचे अध्यक्ष शब्बीर पठाण, लियाकत सय्यद, माजी सरपंच अजितचंद्र शाह, संचालक राजेंद्र शाह, माजी पंचायत सदस्य वासुदेव वाणी, ग्रामपंचायत सदस्य ताहिर मिर्झा, सदस्य मुस्ताक पठाण, जाकीर तांबोळी, समाज अध्यक्ष आसिफ पठाण, युसुफ सय्यद, नंदकुमार विस्पुते, पत्रकार रघुवीर खारकार, पत्रकार परवेज सय्यद, प्रकाश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते व यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी प्रस्तावना संस्थेचे सचिव मजहर शेख सर यांनी केली. यावेळी मनोगत सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, ताहिर मिर्झा, आसिफ पठाण, लियाकत सय्यद, कार्यक्रमाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत शाह यांनी व्यक्त केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक भामरे यांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्यात.
व शिक्षणाचे महत्त्व जाणून घेतले. विशेषतः अल्पसंख्याक मुली शिक्षण घेत असल्यामुळे समाधान व्यक्त केले. शिक्षणामुळे समाजाचा व देशाचा देखील विकास होईल, तसेच समाजात डॉक्टर, इंजिनियर होतील व समाजाचे नाव मोठे होईल. तसेच विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाच्या चांगल्या शिक्षणासाठी वापर करावा व त्यातल्या वाईट गोष्टी टाळाव्यात असे आवाहन केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक भामरे यांच्या हस्ते डिजिटल वर्गाचे उद्घाटन देखील करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेच्या मॅनेजमेंट व शाळेचे मुख्याध्यापक नासिर खान, शिक्षक Nasir sir, Sabir sir, Amin sir, Javed sir, Suraiya madam, कर्मचारी जाहिद मिर्झा, तोफिक सय्यद व त्यांचे सहकारी उजेब पठाण, साहिल सय्यद आदींनी परिश्रम घेतले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रम संपन्न करण्यात आला. जनशिक्षण संस्थान धुळे येथे स्वच्छता पखवाडा सप्ताह आणि गुणवंत लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम उत्साहात संपन्न. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार प्रायोजित जनशिक्षण संस्थान धुळे येथे मागील 15 दिवसापासून स्वच्छता पखवाडा अभियान राबविण्यात येत होते. या 15 दिवसांच्या कालावधीत लाभार्थ्यांसाठी रांगोळी स्पर्धा, राखी स्पर्धा, हस्तकला स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धा संस्थेच्या प्रत्येक प्रशिक्षण केंद्रावर पार पडल्यात. याशिवाय वृक्षारोपण, स्वच्छता रॅली यांसारख्या उपक्रमांचाही यशस्वीपणे आयोजन करण्यात आलं. या सर्व उपक्रमांमध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या गुणवंत लाभार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र व बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून किशोर सुडके, सहाय्यक आयुक्त महापालिका धुळे, राजू आकुडे, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय धुळे, गणेश खोंडे, प्रकल्प अधिकारी महापालिका धुळे, DH Desale, प्रमुख शासकीय ITI Dhule, Gayatri Saindane, विधी अधिकारी सखी वन स्टॉप सेंटर, भावना पाटील सल्लागार, इब्राहिम शेख, अध्यक्ष जनशिक्षण संस्थान, तय्यब्बा शेख, संचालिका जनशिक्षण संस्थान, तसेच जनशिक्षण संस्थानचे चेअरमन इब्राहिम शेख सर, संचालिका तय्यब्बा शेख मॅडम, तसेच सर्व प्रशिक्षण केंद्रांवरील रिसोर्स पर्सन व लाभार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
हिरकणी नवोद्योजक महाराष्ट्राची ही योजना मी महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम राबवली होती आणि या हिरकणी नवोद्योजक महाराष्ट्राच्या या योजनेच्या माध्यमातून ज्या महिला बचत गट आहेत, केवळ महिला बचत गटांना आपण त्यांच्या वेगवेगळ्या सेक्टरवर ज्या इनोव्हेटिव्ह आयडियावर ते सध्या बिझनेस करतात त्यांना आपण प्रत्येकी 2.5-2.5 लाख रुपये बक्षीस देऊन जवळजवळ मी लातूर शहरामध्ये 80 लाख रुपयाचं बक्षीस महिलांना दिलं होतं. ते त्यांचा उद्योग व्यवसाय सुरू करण्याकरता. तुम्ही या मंचाच्या माध्यमातून असं आवाहन करेल की तुम्ही त्या ट्रेनिंग पुरतं मर्यादित न राहता तुम्ही ट्रेनिंग झाल्यानंतर स्वतःचा व्यवसाय करा. सध्या स्थितीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे कौशल्य, आणि कौशल्य संपादन केल्यानंतर अजून दुसरी गोष्ट की अपस्किलिंग, कौशल्यवर्धन आणि त्यानंतर मल्टी स्किलिंग. ज्या महिलांकडे किंवा विद्यार्थ्यांकडे मल्टी स्किलिंग असेल, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जर प्रशिक्षण घेतलं असेल, अशा विद्यार्थ्यांना सध्या मार्केटमध्ये खूप वाव आहे.
पोलीस पाटील गाव कामगार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी प्रकाश पाटील यांची निवड. शिंदखेडा धुळे जिल्हा पोलीस पाटील गाव कामगार संघाचे जिल्हाध्यक्षपदी आदर्श पोलीस पाटील प्रकाश पाटील यांची राज्याध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निवड करण्यात आली. यावेळी धुळे जिल्हा गाव संघाचे जिल्हाध्यक्ष छोटूलाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळे येथील मराठा मंगल कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी साक्री तालुका अध्यक्ष रवींद्र बेडसे, शिरपूरचे तालुका अध्यक्ष विनय माळी, शिंदखेडा तालुका अध्यक्ष भूषण पाटील यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी धुळे जिल्ह्यातील पोलीस पाटीलांनी आपापले विचार मांडलेत व सर्वानुमते भैयासाहेब नगराळे यांनी जिल्हाध्यक्षपदासाठी प्रकाश पाटील यांचे नाव सुचविले आणि सर्वांनी बैठकीतून शिंदखेडा तालुक्यातील कुरुकवाडी येथील पोलीस पाटील प्रकाश पाटील यांची निवड एकमताने निवड करण्यात आली. तसेच कार्याध्यक्षपदी ताजपुरी येथील दीपकदादा सणेर, उपाध्यक्षपदी कावठे येथील विजय बोरसे, उपाध्यक्षपदी दुर्बड्या येथील लवकुश दादा पावरा, सहकार्याध्यक्षपदी चिरणे येथील भैया नगराळे, सचिवपदी विकवेल येथील सुशील जाधव, सहसचिवपदी राजू गावित मोहगाव यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुशील जाधव यांनी केले तर आभार दीपक सणेर यांनी मानलेत. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष छोटूलाल पाटील यांनी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांचा शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांनी जिल्ह्यातील पोलीस पाटील यांचे मानधन तसेच त्यांच्या समस्या आणि अडीअडचणी, पोलीस पाटलांचे नियमित मानधन, प्रवास भत्ता मिळवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहील. यावेळी राजेंद्र सातकर, शिवाजी पाटील, रवींद्र बेडसे, गणेश देसले आदींनी आपले विचार मांडलेत. यावेळी राजेंद्र पवार, प्रफुल्ल पाटील, बापू बागुल, युवराज माळी, कल्पेश भामरे, गणेश देसले, हेमंत सूर्यवंशी, चंद्रकांत पाटील, बारीकराव पाटील, सुरेश पाटील, योगेश चौधरी, भाऊराव पाटील, भरत राजपूत, दीपक बोरसे, सरदार गिरासे, भूषण पवार, दीपक बिराडे, पोलीस पाटील आदी उपस्थित होते. विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांची नवीन कार्यकारिणी दोंडाईचा येथे जाहीर. श्री भगवान पवार यांची विश्व हिंदू परिषद बजरंग दल दोंडाईचा गोरक्षा तालुका अध्यक्षपदी व दानवीर पाटील यांची विश्व हिंदू परिषद बजरंग दल दोंडाईचा गोरक्षक प्रमुखपदी निवड करण्यात आली. विश्व हिंदू परिषद बजरंग दल गोरक्ष विभाग भारतीय गोवंश संवर्धन परिषद मेळाव्यात दिनेशजी उपाध्याय यांच्या हस्ते ही निवड करण्यात आली. मराठा उद्योजक कक्षाच्या बैठकीत उद्योजकतेला चालना. रंजन ठाकरे. शिवरायांची उद्योगनीती ही काळाची गरज. आजच्या युगात नवउद्योजकांनी उद्योगाच्या वाटचालीत छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी व धोरणे आत्मसात करावी लागतील. त्यांची शिवनीती व उद्योगनीती आजही तितकीच प्रभावी आहे, असे प्रतिपादन म्हाडाचे सभापती रंजन ठाकरे यांनी केले. नाशिक जिल्हा मराठा सेवा संघाच्या मराठा उद्योजक विकास व मार्गदर्शन संस्थेच्या वतीने Rajarshi Shahu Maharaj polytechnic college, Gangapur road, Nashik येथे उत्साहात पार पडलेल्या उद्योजकांच्या बैठकीत ते बोलत होते.
कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या पूजनाने व जिजाऊ वंदनेने करण्यात आली. बैठकीत अध्यक्षस्थानी प्राचार्य इंजिनियर प्रशांत पाटील होते. प्रमुख उपस्थितीमध्ये प्राचार्य ज्ञानोबा ढगे, वर्षा ढगे, जिल्हाध्यक्ष उल्हास बोरसे, माजी जिल्हाध्यक्ष उमेश शिंदे तसेच डॉक्टर संदीप बोरसे, माधव मुधाळे, रामनाथ जगताप इत्यादी मान्यवर सहभागी झालेत. उद्योजकतेचा पाया कौशल्य विकासावर भर. जिल्हाध्यक्ष उल्हास बोरसे यांनी संस्थेच्या विविध उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. रंजन ठाकरे यांनी पिकांच्या उत्पादनाधिष्ठित प्रणालीपासून ते आर्थिक स्वावलंबनापर्यंत शिवकालीन उदाहरणं देत मराठा समाजातील तरुणांनी नवउद्योजकतेच्या संधी ओळखाव्यात असे आवाहन केले. कार्यक्रमात प्रमुख वक्त्या म्हणून कोमल मसाले या यशस्वी कंपनीच्या संचालिका योगिता सोनवणे यांनी मसाल्याच्या गुणवत्तेपासून ते आंतरराष्ट्रीय बाजारातील मसाल्यांच्या मागणीपर्यंत अनेक मुद्द्यांवर माहितीपूर्ण मार्गदर्शन केले. गौरव व सन्मान कार्यक्रमात योगिता व सुधीर सोनवणे यांचा यशस्वी उद्योग उभारणीबद्दल सत्कार करण्यात आला. कालिकादेवी संस्थांतर्फे सामाजिक कार्यासाठी संचालक भरत पाटील यांचा देखील गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दीपक भदाने यांनी केले तर आभार प्रदर्शन सचिन टिपाले यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ही बैठक नवउद्योजकांसाठी प्रेरणादायी ठरली असून मराठा समाजात उद्योजकतेचा जागर अधिक सशक्तपणे होण्याची अपेक्षा उद्योजकांनी व्यक्त केली आहे. मालपूर येथील कुंभार बांधव मातीचे बैल करण्यात झाले व्यस्त. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे मातीशी नाते जोडलेले कलाकार कुंभाराकडे पाहिले जाते, कारण कुंभार हा जन्मापासून तर मरेपर्यंत मातीच्या वस्तू बनवतो. हे मानवी जीवनाला लागणारी जीवनावश्यक बाब आहे, परंतु कालांतराने 21व्या शतकात लोप पावत चालले आहेत. मातीच्या बैलांना पूर्वी खूप महत्त्व शेतकरी देत असत आणि ही प्रथा आजही ग्रामीण भागात रूढ आहे. पिठोरी अमावस्येला येणारा सण म्हणजे पोळा. पोळा हा सण महाराष्ट्रात शेतकरी बांधवांसाठी फार मोठा सण असतो. शेतकरी या दिवशी बैलाला आंघोळ घालतात, शिंगांना रंग लावतात, पायात पैंजण बांधतात आणि वाजत गाजत गावभर फिरून त्याची पूजा करतात. पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतात. अशी मालपूर गावातील गरीब कुंभाराची व्यथा मांडली आहे आमचे प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे यांनी. चला तर मग पाहूया हा खास रिपोर्ट.
संजय रामदास कुंभार, मालपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. हा वडिलोपार्जित हा व्यवसाय करतोय. खेडोपाडी काही घरोघरी धान्यावर हे बैलांची, आमची मातीचे बैल यांची विक्री होती. पण आता काळानुसार PVPचे बैलांची लोक घेतात, मातीचे बैलांकडे कमी घेतात.
मागणी.
त्याच्यामुळे हा व्यवसाय आता थोडासा बंद पडण्याच्या याच्यावर आलेला आहे. तरी परंपरा टिकवतोय.
तिरमले समाज फाउंडेशन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. दप्तर, वही, पेन्सिल, पुस्तक इत्यादी साहित्य वाटप करण्यात आले. तिरमले समाज फाउंडेशन संचालिका अध्यक्षा ताईसाहेब प्रियंका रविराज फुलमाळी तिरमले व त्यांचे सासरे प्राध्यापक युवराज रामदास तिरमले व समस्त तिरमले समाज फाउंडेशन पदाधिकारी रवींद्र उकडू तिरमले, राजेश युवराज फुलमाळी, साहेबराव तिरमले, योगेश तिरमले, चेतन तिरमले, हितेश अजय तिरमले, समाधान उत्तम तिरमले, शुभम तिरमले, शालिका तिरमले, विद्यार्थी बालमित्र यांना शालेय साहित्य वाटप करण्यासाठी विशेष सहाय्य करणारे अण्णासाहेब भारत गॅस प्रमुख नितेश पाटील, अबोली पाटील, कृष्णा भैया पाटील, गोरक्षक शिरपूर चेतन पांडुरंग मराठे, कपिल कुवर व गोरक्षक ग्रुपचे अनमोल सहकार्य लाभले. तिरमले समाज बांधव वास्तव्य ज्या गावात शहरात आहे तिथे साहित्य वाटप करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांना धुळे जिल्ह्यातील शिरपूर, दोंडाईचा, विखुर्ले, धमाणे, महाळपूर, बोराडी, जातोळे, तराळ कसबे, अर्थे, बाळदे, वाडी व जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, चिंचखेड, शिरसगाव, पिंगवाडी, उंबरखेड, पळासनेर, वरखेडा आणि शहादा शहर विविध गावांमध्ये तिरमले समाजातील मुलांना साहित्य वाटप करण्यात आले.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.